नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संपूर्ण शिखर, घाट आणि खाड्या या संपूर्ण भूगोलाचा आपण अभ्यास आज करून घेणार आहोत. ते सुद्धा हा भाग 2 आहे. मित्रांनो, GMC Nagpur भरती करिता हे संपूर्ण प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे ठरणार आहेत आणि जेणे तुमचा सराव होणार आहे. मित्रांनो, 100% परीक्षेत विचारलेले व नेहमी विचारले जाणारे हे संपूर्ण प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. त्याच्यातील पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई ज्याची उंची 1646 आहे तो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं उत्तर जर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये द्या. मित्रांनो, ही स्लाइड आपण HD प्रमाणे आणलेली आहे, तुमच्या लवकर लक्षात राहील. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 2 पहा, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च शिखर जे साल्हेर आहे आणि ज्याची लांबी 1567 आहे तो कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर जर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन उत्तर देऊन द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 नाशिक या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 3 पहा, महाबळेश्वर ज्याची उंची 1438 आहे हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 4 आहे, हरिश्चंद्रगड ज्याची उंची आहे 1424 हे प्रमुख शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? हे प्रमुख शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. याचं उत्तर येत असेल तर नक्की 4 ते 5 सेकंदामध्ये आपण देऊन द्यायचे आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन होईल. प्रश्न क्रमांक 5 पहा, सप्तशृंगी 1416 हे शिखर कोणत्या ठिकाणी आहे? 1416 हे काय त्याची उंची आहे. काय आहे? उंची आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. सप्तशृंगी 1416 हे शिखर कोणत्या ठिकाणी आहे? सप्तशृंगी. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 नाशिक जिल्ह्यामध्ये सप्तशृंगी हे शिखर पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 6 पहा, तोरणा 1404 म्हणजे तोरणाची ही लांबी आहे 1404 हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे म्हणते? काय म्हणते? हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तोरणा. 3 पुणे जिल्ह्यामध्ये तोरणा हे शिखर आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. पहा, अस्तंभा ज्याची लांबी 1325 आहे हे प्रमुख शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? अस्तंभा सांगायचे आहे अस्तंभा. याचं उत्तर येत असेल 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला अस्तंभा हे प्रमुख शिखर पाहायला मिळणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, त्र्यंबकेश्वर ज्याची लांबी आहे 1304 हे प्रमुख शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? त्र्यंबकेश्वर हे प्रमुख शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 9 पहा, तौला 1231 हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तौला 1231 हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो, नाशिक या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तौला नाशिक या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, वैराट 1177 हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? वैराट 1177 हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? 1177 हे काय आहे? तर हे उंची आहे, लक्षात ठेवा, कन्फ्युजन होऊ नका. तर काय उंची कोणत्या जिल्ह्यात आहे वैराट? तर ऑप्शन क्रमांक 3 अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न 11वा, चिखलदरा 1115, चिखलदरा 1115 हे शिखर कोणत्या ठिकाणी आहे? चिखलदरा 1115 हे शिखर कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 अमरावती जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 12 पहा, हनुमान टेकडी ज्याला म्हणतात, ज्याची लांबी आहे 1063. किती लांबी आहे हनुमान टेकडीची? 1063. हे प्रमुख शिखर कोणत्या ठिकाणी आहे? हे प्रमुख शिखर कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 धुळे या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 13 पहा, कर्लीची खाडी कर्ली नदीवर कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्न महत्वाचा आहे. कर्लीची खाडी कर्ली नदीवर कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर जर येत असेल 4 ते 5 सेकंदात पटकन कमेंट करून देऊन द्या. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 14 पहा, देवगड नदीची देवगड खाडी कोणत्या ठिकाणी आहे? देवगड नदीची देवगड खाडी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसणार आहे. 15वा क्वेश्चन पहा, पाताळगंगा नदीवर असलेली धरमतरची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? पाताळगंगा नदीवर असलेली धरमतरची खाडी कोणत्या ठिकाणी आहे म्हणते? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 रायगड जिल्ह्यामध्ये धरमतरची खाडी पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 16 पहा, शुक नदीवर असलेली विजयदुर्गची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? है ना, शुक नदीवर असलेली विजयदुर्गची खाडी कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 17 पहा, सावित्री नदीवरची बानकोटची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? सावित्री नदीवरची बानकोटची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 रत्नागिरी किंवा रायगड ह्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा, काजवी नदीची जैतापूरची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? काजवी नदीची जैतापूरची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. काजवी नदीची जैतापूरची खाडी कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, हे त्याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, शास्त्री नदीची जयगडची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? शास्त्री नदीची जयगडची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 20 पहा, वशिष्ठी नदीची दाभोळची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? वशिष्ठी नदीची दाभोळची खाडी कोणत्या ठिकाणी आहे?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, सर्व खाड्या ह्या कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. कुठे? कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. हे नक्की महत्वाचे प्रश्न ठरणार आहेत, IMP प्रश्न ठरणार आहेत, यांचा सराव तुम्ही नक्की करून घ्या. प्रश्न क्रमांक 21 पहा, दहिसर नदीची मनोरी खाडी कोणत्या ठिकाणी आहे? दहिसर नदीची मनोरी खाडी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आहे, या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा, उल्हास नदीची वसईची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? उल्हास नदीची वसईची खाडी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक मित्रांनो 2 असणार आहे, पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये उल्हास नदीवरची वसईची खाडी वसलेली आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, अति महत्वाचे प्रश्न आहेत. कोल्हापूर ते पणजी या मार्गावर कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते पणजी या मार्गावर कोणता घाट येत असतो? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे, कारण कोल्हापूर ते पणजी या मार्गावर आपल्याला फोंडा घाट हा पाहायला मिळत असतो. प्रश्न क्रमांक 24 पहा, सावंतवाडी ते बेळगाव यांच्या दरम्यान कोणता घाट लागत असतो? कुठून? सावंतवाडी ते बेळगाव यांच्या दरम्यान कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे. सावंतवाडी ते बेळगाव या ठिकाणी आपण जाताना आंबोली घाट आपल्याला लागत असतो. प्रश्न क्रमांक 25 पहा, कोल्हापूर ते रत्नागिरी मार्गावर कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते रत्नागिरी मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 कोल्हापूर ते रत्नागिरी या मार्गावर आंबा घाट लागत असतो, आंबा घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 26 पहा, कराड ते चिपळूण या मार्गावर कोणता घाट लागतो? कराड ते चिपळूण या मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे, कुंभारली घाट लागतो. मित्रांनो, जर या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला नक्की येत असतील तर 4 ते 5 सेकंदामध्ये पट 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 पटकन कमेंट करून उत्तर देऊन द्यायचे आहे मित्रांनो, कारण तुमची यामध्ये रिव्हिजन सुद्धा होईल आणि पाठ होतील मित्रांनो तुम्हाला. प्रश्न क्रमांक 27 पहा, नाशिक ते मुंबई मार्गावर कोणता घाट लागत असतो? सर्वांनाच माहिती आहे, सर्वात सोपा क्वेश्चन हा झालेला आहे. नाशिक ते मुंबई मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 थड किंवा कसारा घाट ज्याला म्हणतात तो नाशिक ते मुंबई या मार्गावर लागत असतो. प्रश्न क्रमांक 28 पहा, पुणे ते मुंबई मार्गावर कोणता घाट लागत असतो? पुणे मुंबई या मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बोर घाट लागत असतो. पुणे ते मुंबई गेल्यावर आपल्याला बोर घाट हा लागत असतो. प्रश्न क्रमांक 29 पहा, पुणे ते सातारा या मार्गावर कोणते दोन घाट लागत असतात? पुणे ते सातारा या मार्गावर कोणते दोन घाट लागत असतात? याचं उत्तर जरी आलं तुम्हाला तर पटकन 4 ते 5 सेकंदामध्ये आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचे आहे मित्रांनो, जेणेकरून तुमची रिव्हिजन मोठ्या जोरात होईल, मोठ्या थाटामाटात होईल, नाही का? तर याचं काय योग्य उत्तर राहील? तर या मित्रांनो याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4 अ व ब दोन्ही म्हणजे खंबाटकी आणि कात्रज हे दोन्ही घाट आपल्याला पुणे ते सातारा या मार्गावर लागताना दिसतील. प्रश्न क्रमांक 30 पहा, पुणे ते बारामती या मार्गावर कोणता घाट लागत असतो? मित्रांनो पुणे ते बारामती या मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुणे बारामतीला दिवा घाट लागत असतो. ठीक आहे, पुणे बारामतीला दिवा घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 31 पहा, कन्नड ते चाळीसगाव या मार्गावर कोणता घाट लागत असतो? कन्नड ते चाळीसगाव या मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 औट्रम घाट लागत असतो. कारण कन्नड हा जिल्हा औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे, कन्नड हा तालुका, बरोबर. कन्नड ते चाळीसगाव, कारण जळगाव आणि औरंगाबादला जोडून हा औट्रम घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 32 पहा, कोल्हापूर ते राजापूर या मार्गावर कोणता घाट लागत असतो? कोल्हापूर ते राजापूर या मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 अनुस्कुरा घाट लागत असतो. कोणता? अनुस्कुरा, कोल्हापूर ते राजापूर. प्रश्न क्रमांक 33 बघा, वाई ते महाबळेश्वर या मार्गावर कोणता घाट लागत असतो? वाई ते महाबळेश्वर या मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पसरणी घाट लागत असतो. कोणता? पसरणी घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 34 पहा, पुणे ते नाशिक मार्गावर कोणता घाट लागत असतो? पुणे ते नाशिक या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चंदनपुरी घाट लागत असतो. पुणे ते नाशिक चंदनपुरी घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 35 पहा, भोर ते महाड या मार्गावर कोणता घाट लागत असतो? भोर ते महाड या मार्गावर कोणता घाट लागत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरंधा घाट लागत असतो. भोर ते महाड हा वरंधा घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 36 बघा, पुणे ते रायगड या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? पुणे ते रायगड या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक मित्रांनो 2 असणार आहे. पुणे ते रायगड या महामार्गावर भीमाशंकर हा घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 37 पहा, कोल्हापूर ते कुडाळ या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? कोल्हापूर ते कुडाळ या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हनुमंत घाट लागत असतो. कोणता? हनुमंत घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 38 पहा, अहमदनगर ते आळेफाटा म्हणजेच अहमदनगर म्हणजेच आळेफाटा ते कल्याण या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? है ना, अहमदनगर म्हणजे याला आपण असं म्हणू शकतो आळेफाटा ते कल्याण या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 माळशेज घाट लागत असतो. प्रश्न क्रमांक 39 बघा, रत्नागिरी ते रायगड या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? रत्नागिरी ते रायगड या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 केळशी घाट लागत असतो. लक्षात ठेवा, रत्नागिरी ते रायगड केळशी घाट लागत असतो. मित्रांनो आपण स्लाइड अशा प्रमाणे घेत असतो, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक करा. लाल परी दिसलेली आहे. <laughs> चला प्रश्न क्रमांक 40 पहा. महाड ते पोलादपूर ते महाबळेश्वर या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? महाड ते पोलादपूर आणि पोलादपूर ते महाबळेश्वर किंवा महाड ते महाबळेश्वर या महामार्गावर कोणता घाट लागत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आंबेनळी घाट किंवा रणतोंडी घाट ज्याला असे म्हणतात. मित्रांनो प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लक्षात ठेवा. तर मित्रांनो.